सर्वांना नमस्कार. तर मी आता थोडीशी बाहेर चालले होते, पण मी ज्या ठिकाणी चालली आहे त्या ठिकाणावरून मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करणार आहे. आणि आता मी माझ्या सामानाची थोडीशी पॅकिंग करत होते. म्हटलं चला तुम्हाला पण दाखवूयात की मी सामान काय काय घेतलं आहे. कारण मी जेव्हा मागच्या वेळेस फिरायला गेले होते म्हणजे केरळमध्ये, त्यावेळेस मला असा अनुभव नव्हता की आपण काय काय न्यायला पाहिजे. पण ह्यावेळेस मी थोडंसं विचार करून थोडंसं सामान जास्त चालवले आणि ते काय काय चालवले ते पण तुम्हाला दाखवते. तर मी आता सगळ्यात पहिले म्हणजे सहा दिवसासाठी सहा ड्रेसेस जे आहेत ते घेतलेत. तर कोणकोणते ड्रेसेस घेतले ते तुम्हाला दाखवते. मी हा एक ड्रेस घेतला, त्यानंतर हा एक ड्रेस घेतला, हा एक ड्रेस घेतला आणि आणि मी प्रत्येक ड्रेस खाली एक एक पिशवी ठेवली आहे. म्हणजे प्रत्येक ड्रेसची पिशवी सेपरेट असेल, म्हणजे कसं की आपण नाही का चेंज केला की ड्रेस तर त्यामध्ये टाकू शकतो अशा हिशोबाने. हा आहे माझा चौथा ड्रेस. त्यानंतर मी हा एक ड्रेस घेतलेला आहे, हा माझा आहे पाचवा ड्रेस. आणि हा जो आहे हा आहे माझा सहावा ड्रेस. असे मी सहा ड्रेस घेतलेत सहा दिवसासाठी घालायला, कारण मागच्या वेळेस मी अशी काही प्लॅनिंगमध्ये गेले नव्हते. मी आपलं काही आवरलं आणि असं घाईतच निघाले, त्यामुळे मग माझी तिकडे खूप जास्त फजिती झाली सगळ्याच गोष्टीमध्ये. आणि बाहेर जाताना काय काय न्यायला पाहिजे वगैरे काय, हा माझा काहीच अनुभव नव्हता. म्हणजे पहिल्यांदाच मी गेले होते त्यावेळेस आणि आता मी दुसऱ्यांदा चालली आहे, पण दुसऱ्यांदा चालली आहे पण थोडासा विचार करून चालली आहे. म्हणजे आताही मला आवरायला फार काही जास्त वेळ नव्हता, पण मी वेळात वेळ काढून म्हणजे माझ्या थोड्या थोड्या वस्तू सगळ्या जमा करून ठेवल्यात आणि त्याच आता मी या बॅगेमध्ये भरणार आहे. म्हटलं चला तुम्हाला पण दाखवूयात, म्हणजे तुम्हाला अनुभव असेल पण हा माझा पहिलाच अनुभव आहे की मी आता जाताना काय काय घेऊन चालले. तर एवढे ड्रेसेस मी चालवले, त्या ते मी असं आता पिशव्यांमध्ये पण भरून ठेवले आणि जे यूज करेल ते पण मी परत याच्यात टाकेल. आणि आपण बाहेर जातो त्यावेळेस आपण दिवसभर फिरत असतो आणि रात्रीचं थकलेलो असतो, त्याच्यामुळे हे मी एक स्वेटर पण घेतले, कारण थंड हवेच्या ठिकाणी आम्ही फिरायला चाललोय आणि तिथे थंडी वाजली तर मी स्वेटर पण घेतलं इथून घालायला आणि ते मी ह्या बॅगमध्ये आता असं भरून घेते. यामध्ये बाकीचे किरकोळ कपडे लागतात आपल्याला जे छोटे मोठे ते ठेवलेत सगळे भरून याच्यामध्ये आणि ते पण चार पाच ठेवलेत.
हे दोन सॉक्सचे जोड घेतलेत माझ्यासाठी घालायला. हा एक टॉवेल घेतला आहे माझा. मागच्या वेळेस विमानामध्ये खूप जास्त थंडी वाजली होती, खूप मोठा फुल ए सी असतो, तर यावेळेस मी ही शॉल पण घेतली सोबत पांघरायला विमानामध्ये. ती आणि घरी घडी पण हिची छोटीच होते, उबदार शॉल आहे. हे दोन नाईट ड्रेस घेतलेत घालायला आणि हे रुमाल घेतले. रुमाल पण असे एका जागेवरच. आणि हे रुमाल घेतले चार पाच. टूथब्रश, यामध्ये पावडर, टिकली, छोटंसं जे किरकोळ सामान आहे ते सगळं घेतलंय या डब्यामध्ये. शॅम्पू, शॅम्पू पण घेतलाय, क्रीम, त्यानंतर छोटीशी अत्तर, हे पण रबर, सगळ्यात महत्त्वाचं कंगवे, छोटीशी लिप केअर, ओठ कडक पडले तर क्लिप्स, हे रबर घेतलेत वेगवेगळ्या प्रकारचे. त्यानंतर आधार कार्ड घेतलंय, आधार कार्ड तिथे दाखवायला लागतं. मी याच्यामध्ये थोड्याशा मेडिसिन पण घेतल्यात. पोट, डोकं, हातपाय दुखणे, सर्दी, घशात खवखव होणे, तर आपण बाहेर गेल्यावर आपली तब्येत थोडीशी बिघडू शकते. त्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्याने मी यामध्ये थोड्याशा चार चार तीन तीन चार चार मेडिसिन पण घेऊन आली आहे. मोबाईल चार्जर, आणि आता मोबाईल वगैरे सर्व चार्जिंगला लावून ठेवते. त्यानंतर हा माईक पण सोबत घेणार आहे. तिथं शक्य झालं तर व्हिडिओ पण काढून तुम्हाला लगेच शेअर पण करणार आहे. हा एक छोटासा आरसा घेतलाय साधा, माझा चष्मा. हे सगळं साहित्य आहे माझं एकटीच. ही मी एकटीचं साहित्य तुम्हाला दाखवलं माझं. आणि आता हे सगळं या बॅगेमध्ये असं पॅक करून ठेवते, मग संध्याकाळी जाताना तुम्हाला परत एकदा दाखवते. आणि हा मी कुठे चालली फिरायला दुसऱ्या राज्यामध्ये ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगते. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहत राहा, आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करा.